नमस्कार, मी दिनेश सीताप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ 20 एक दिवस झाले असतील व्हिडिओ केलेले नाही, कारण थोडा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता आणि कामं वगैरे होते जरा. तर मग थोडा आराम होता, व्हिडिओ केले नाही जरा. तर आता आम्ही चाललो आहे वरती गडग्यात, का तर सोबत आहे बायको आणि तिला घेऊन चाललो आहे. तर आता सध्या आंबे वगैरे कलमं वगैरे येतात, तर बघायला चाललो आहे. काजू वगैरे आहेत आमच्या वरती गडग्यात तिकडे. तर आता तोर वगैरे आला आहे, तर बघूया कितपत काजू वगैरे आले वगैरे, कलमांना तोर वगैरे आले, तर त्यासाठी बघायला चाललो आहे. आई असते कधीतरी जाते, संध्याकाळची 4-5 दिवसातून फेरी असते आईची, तर मी नाही गेलो होतो, मी चाललो आज.
इथे एक आली, ही एक आहे.
कुठं कुठं कैरे धरलेत, पण तोर काला कशाने पडला एवढा?
मला पण नाही.
कलमांचा तोर काला, काय काय कलमांचा तोर काला पडलाय, काय काय आहे मस्तपैकी. हे बघा काय काय आहे तोर व्यवस्थित.
ते कोणाला माहिती असेल तर सांगते.
हे बघा
कशामुळे पडलं?
वरती काय गडग्यात जाऊया, बघूया. अजून इकडे काय पेपर धरलेत नाही का अजूनचे?
हा एवढा काळा कशामुळे पडतो पण?
हे बघा हा पण तोर काला पडला इकडे.
मग आता ह्याला येणार नाही काळा पडलाय तर?
काय आयडिया नाही मला, पण माहित नाही एवढं. खाली बघूया इकडं. काजू यंदा बऱ्यापैकी आलेत मस्तपैकी ना. काजू काजू बहुतेक सर्व लोकांच्या बहुतेक लागत काजू आले.
काजू सगळं आलं.
तो मोहरा बघा मस्तपैकी. वरती धरल्यात काजू वरच्या गडग्यात.
वरती धरलं वरती धरलंच मस्त वेंगुर्ला.
हा गेल्या वर्षी या कलमावरती आपल्याला भरपूर आंबे भेटले होते, होय ना? आपण ह्याच कलमावर काढलं ना, भरपूर भेटले होते ह्या वर्षी.
ह्याच्यावर.
ह्या वर्षी नाही, गेल्या वर्षी. ह्या वर्षी बघूया, आलेत बहुतेक कलम आलेत ह्या वर्षी आमचे इकडे, पण तोवर काला पडलाय, बघूया आता काढायला काय. आणि आम्ही दरवर्षी कधी फवारणी वगैरे करत नाही कलमावरती, जे काय लागतील ते लागतील असा विषय. पण ह्या वर्षी जरा आलेत बऱ्यापैकी, तर राखण करायला लागेल. वर्षी जरा राखण करायची आहे, वांदर वगैरे त्रास देतो जास्त तर बऱ्यापैकी.
लावू काय?
काय नको, नंतर लावूया. हे खालती लावूया. बहुतेक कलम आले सर्व, बहुतेक कलम आले ते बघा. हे बघा कैरं धरले तिकडे मस्त पैकी, मोठे आहेत ना ह्या धरले ते बघा, मस्त धरलेत कैऱ्या.
ह्या वर्षी ह्या झाडाला धरतील.
हे बघ मस्तपैकी झालेत.
ह्याला बघ इकडे. ह्याच्यावर दिसत नाही.
कुठे अजून टाइम आहे यायला, यायला वाटतं लागतील लागतील ह्या कल्पावरती लाव इकडे.
याच्यावरती. कुठच्या साईडला लावू?
तर आता या बागेतून आम्ही दुसऱ्या बागेत चाललो आहे, कारण ह्या बागेत फक्त काजूनी कल्प मिक्स आहेत, तिकडे फक्त सेपरेट काजू आहेत. तर आता त्या काजू वगैरे बघा तिकडे लागत. ते एक विषय असा की वरच्या पट्ट्याला जास्त तिकडे काजू होतात लवकर.
मी मार्केटला बघितले, विकायला होते काजू.
आमच्या साईडला नाही लवकर होत काजू, आमचे लेट होतात, मग आम्हाला दर वगैरे काजूंना कमी भेटतो. आता अगोदर तिकडे वरती तुमच्या इकडे लवकर होतात ना रे काजू?
हा.
यांच्या घरी तिकडे लवकर होतात, दाखवली साईडला वगैरे तिकडे.
लवकर म्हणजे होतात.
आमच्या साईडला इकडे काजू लवकर लेट होतात, काही काजू म्हणा करवंद आंबे वगैरे लेट होतात नंतर, त्यामुळे मग दर वगैरे भेटत नाही आम्हाला व्यवस्थित. तर आता बघूया, जाऊया दुसऱ्या बागेत जाऊया तिकडे बघूया, चला. तर इकडे हे बघा करवंदाची जाल आहे आणि इकडे ह्यांना फुलं यायला लागलेत. आता थोड्या दिवसात लागायला लागतीलच करवंद.
हा पण मस्त लागले.
इकडे बघा मस्त की फुलं आलेत, पांढरे पांढरे आहेत. काय बोलते?
हा पण मस्त लागले.
हो का, इकडे पण आहे आमच्या काजू आहेत, आल्या मोर वगैरे आल्या ह्यांना पण.
हा मस्त लागले. ही पण मस्त लागली.
हे बघा ह्यांना धरलेत छोटे छोटे, हे बघा ह्या काजू धरले तिकडे.
ही आहे ना, ही एवढी ही वरती.
हे बघ इकडे मोठे, ह्या मोठे झालेत रे. हे बघा मस्त झाले. तर या बागेत मस्त काजू झालेत, त्या बागेत नाही एवढे झालेत, पण ह्या बागेत ना मस्त मोठे मोठे काजू धरले आहेत पण. हे बघा एकदम मस्त आहेत, होय ना, मोठे मोठे झालेत.
हा, सगळी पूर्ण काजू आले सगळं.
हे बघा हे मोठे झालेत. गवत कसं आहे भाजावला वगैरे नेतात ना काढून, वरडी वगैरे बांधून,
अजित आम्ही नाही ना.
हो वाटतं त्यांचंच आहे. तर ही एक फान आहे की, हो एकच फान आहे ना, एका साईडची फांदी सुकली आहे.
कशी काय सुकली आणि मेली माहितीच नाही. हा, एक फांदी सुकली. गेल्या वर्षी मस्त होती व्यवस्थित.
गेल्या वर्षी भरपूर लागला त्याच्यावर काजू.
हा.
ही एक फान सुकले मोठे एका साईडचे पूर्ण. आता लाकडं न्यायला लागतील ही काढून आपल्याला, आता नको नंतर नव्हे.
लादी नाही अजून ती त्या साईडला किती जमा करून ठेवलं.
कुठे आहेत पण ह्या बागेत मस्त झाले आहेत.
त्याची नाही उचल लागली.
तिकडे जरा घट्ट आहेत काजू ह्या बागेत, म्हणजे मोठ्या झाल्यात तर आता थोडा घट्ट झाल्यात त्यात.
आणि आम्ही काजू भरपूर लागलेले ना. त्या
इकडे काजू घट्ट आहेत जरा, मोठे झाल्यात काजू इकडे.
त्या साईडलाच तर मस्त आहे.
ह्या वर्षी जरा लवकर लागलात तर बरं होतील आपल्याला, दर
लवकर माहिती आहे आपण गणपतीपर्यंत.
वगैरे व्यवस्थित भेटेल. हा हे बघ इकडे पण एक मेले काजू.
ती हो, ती पण नेली.
गेल्या वर्षी हो गणपती पण काजू खात होतो ना. बहुतेक सर्व काजू आलेत मोर, पूर्ण सर्व सर्व म्हणजे सर्व बहुतेक काजू आलेत मोर.
कुठे गेली?
आणि आमच्या तसं नाही, पूर्ण आमच्या इकडे सर्व लोकांचे आलेत काजू, आंबे वगैरे कलम वगैरे सर्व सर्व बहुतेक तोल सर्व मस्त. जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय कर, चला तर.